हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आज आई आमच्या बैठकीला जात असतात सद्गुरूंच्या, तर तिकडंच त्या गेलेल्या आहेत. आता सध्या सकाळ सकाळ मी आणि राधिका आमच्या दोघींची कामं सुरू आहेत. आणि तुम्ही इथं माझ्या हाताला बघू शकता, माझा हात तुम्हाला थोडासा हलकासा कलरफुल जाणवेल. काय आहे, हा आहे ना असा स्काय ब्ल्यू कलर आहे. <laughs> माझी एक नवीनच साडी होती आणि ती एक दोन वेळा मी घातली होती. तर मग नंतर मग ती धुवायची होती, मशीनमध्ये टाकायचं तर म्हटलं नवीन कपडा लगेचच मशीनमध्ये नको टाकायला, कारण की रंग वगैरे जातो आणि मग इतर कपड्यांना लागतो, किंवा शक्यतो तर नवीन कपडे पहिल्या वॉशला आम्ही मशीनमध्ये टाकतच नाही, ते हँडवॉशच करतो, हातानंच त्याला धुतो. आणि इतका रंग गेला त्या साडीचा, अक्षरशः तुम्हाला सांगते खूप रंग गेलेला आहे. आणि साडी तर खूप सुंदर होती. अर्थातच दुकानदारसुद्धा म्हणतात की कपड्याची आणि कलरची गॅरंटी नाही. आजकाल सगळं जे मटेरियल आहे ना ते सगळं तशाच पद्धतीचं आहे. इथं तुम्ही बघू शकता सगळा कलर म्हणजे आता मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये किती दिसतं हे माहीत नाही, पण इथं हात माझा असा निळसर झालेला आहे, फेंट निळसर. तरी आता बराच वेळ झाला ते धुवून, पण तरी पण आणखीन मला हात असा पद्धतीचा जाणवतोय. चला तर मग आता आजची ही सकाळ आहे आणि आता आषाढ महिना सुरू झालेला आहे अर्थातच, तर त्याच्यामुळे ना आषाढ महिना घरोघरी तळला जातो, तर तशाच पद्धतीचं आमचं पण नियोजन चाललंय. पण आता माहिती नाही कधी, म्हणजे आज उद्या म्हणजे कधी करायचे काही, पण सकाळी आमचा विषय झाला की आषाढ तळायचा आहे हे ते. तर चला छान छान अशा ॲक्टिव्हिटीज होत राहतील या ब्लॉगमध्ये, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आणखीन महत्त्वाची एक गोष्ट ती म्हणजे जर तुम्हाला आपले ब्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच हे ब्लॉग आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि लाईक करा. आज दुपारी वेळ शिल्लक होता आणि बरेच दिवस झालं मला आणि राधिकाला ही किचनमधली खिडकी आवरायची होती, तर म्हटलं चल आज फायनली आवरून टाकूयात. तर या अगोदर आम्ही अशा पद्धतीनं सगळं खिडकीमध्ये मटेरियल ठेवत होतो, पण थोडेसे चेंजेस करायचे आणि इथली साफसफाईसुद्धा होईल, हे दोन्हीही उद्देश होते. सगळ्यात अगोदर तर ही खिडकी रिकामी केली आणि तुम्हाला दाखवते मी आपली जी सोलापुरी शेंगदाणा चटणी आहे ना, ज्याची आपण ऑर्डर स्वीकारतो, ती अशा पद्धतीची भन्नाट अशी दिसते आणि चवीलासुद्धा तेवढीच अप्रतिम लागते. तर या तीन डब्यापैकी एका डब्यामध्ये शेंगदाणा चटणी ठेवली होती आणि हा दुसरा डब्बा खरं तर जवसाच्या चटणीचा आहे, पण ती चटणी संपल्यामुळे यामध्ये मी आपली धना पावडर ठेवली होती. आपले मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि रेग्युलर रोज जेवल्यानंतर खायला लागते, त्यामुळे बडीशेपसुद्धा याच्यात होती. आता ही तुम्ही बघू शकता छान मस्त फ्रेश अशी फुलं या कुंडीमध्ये, कुंडीमध्ये नाही छोटासा बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये ठेवली आहेत. आणि हे जे आहे ना स्टँड, तर हे सईनं अशा पद्धतीनं त्याला रंगरंगोटी केली आहे बरं का. हे लाकडी आहे आणि त्याच्यावरती तिनं क्रेयॉन्स वापरलेले आहेत, तर हे मी बदलणार आहे आता. तर सगळ्यात अगोदर तर खिडकीतले हे घाण झालेले पेपर काढून टाकले आणि खिडकी स्वच्छ अशी पुसून घेतली. आता कागद टाकायचा आहे, बदलायचा आहे म्हटल्यानंतर खिडकी स्वच्छ करणं तर बनतंच, कारण की त्यासाठीच आपण हा सगळा अट्टहास करत असतो.
दुसरा एक स्वच्छ असा पेपर फॉईल टाकून घेतला. पेपर फॉईल टाकल्यामुळे काय होतं, आपण हा पुसून देखील घेऊ शकतो जेव्हा आपल्याला वाटेल त्यावेळेस.
मी ती कुल्लड दिसले म्हणून आमच्या ह्या पारुशा पोराला चहा प्यायचा आहे. बघू इकडं राणा, इकडं बघ. ओ काही त्याच्या केसाला करंट बसलाय बरं का.
सगळ्यात अगोदर तर हा फुलांचा बाऊल जिथे होता तिथेच ठेवलेला आहे, कारण की इथनं छान अशी ज्यावेळेस हवा येते ना, हवेसोबत फुलांचा सुगंध देखील येतो, त्यामुळे ती तिथंच ठेवलेली आहेत. त्याच्या शेजारी हे कुल्लड अशा पद्धतीनं अरेंज करत आहे. आणि त्यानंतर तूप आपल्याला रेग्युलर लागतं, त्यामुळे ते आम्ही खिडकीतच ठेवतो, पटकन घेता येतं. आणि हे आपल्या तीन छोटे डब्बे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ह्या कोपऱ्याला एक आणि त्या कोपऱ्याला एक अशा पद्धतीनं आपण ही फुलांचे थोडक्यात फुलदाणी म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने ठेवून घेतलेले. ही खिडकी अरेंज केल्यानंतर तुम्हाला कशी दिसतीये, कशी वाटतीये कमेंट करून नक्की सांगा. आणि या अगोदर आपण खिडकीमध्ये हे स्टँड ठेवत होतो, आता त्याच्या जागी इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं एकच मोठं स्टँड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टी मी ठेवून घेत आहे. आणि हे जे स्टँड आहे ना, याला थोड्या दिवसाचा ब्रेक द्यायचा, टाकून द्यायचं नाही, पण थोड्या दिवसांनी वापरायला काढायचं, म्हणजे आपल्याला सुद्धा छान आणि प्रसन्न वाटतं. ही आवराआवर जेव्हा चालू होती ना, तर तेव्हाच राधिकाचा आणि माझा विषय झाला की आजच आपण आकाड तळून टाकूयात, कारण की कापणी आणि खमंग अशी तिखटपुरी कोणाला नको वाटते. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण इथं कापणी तयार करतोय, तर त्यासाठी अशा पद्धतीचा कुंडा घेतलेला आहे. आता आमच्या त्याला कुंडा म्हणतात, तुम्ही याला बाऊल म्हणा किंवा मोठी वाटी म्हणा, काही म्हणू शकता. तर या कुंडानं एक कुंडा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून. आणि आता आपल्याला गव्हाच्या पिठाच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जेवढा होता येईल तेवढा मी बारीक चिरलेला आहे आणि अर्धा बाऊल किंवा अर्धा कुंडा हा गूळ घेत आहे. या गुळाचं आपल्याला गुळवणी करून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी एका पॅनमध्ये हा गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि गुळाच्या निम्मं पाणी ओतायचं आहे. तर त्याच्यामुळे मी इथं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपण टाकत आहोत बडीशेप. असे ओबडधोबड मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. खरं तर सुंठ देखील टाकतात, पण आम्ही खूप शोधली, आमच्या घरातली सुंठ संपली होती, पण म्हटलं कुठं सापडते का बघावं, पण काही सापडली नाही. बडीशेपवरतीच भागवलं, थोडीफार तरी ॲडजस्टमेंट करावीच लागते ना. चला तर आता इथं मी या पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग असे आपण ज्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं होतं ना, त्यामध्येच मी टाकत आहे 3 चमचे बेसन पीठ, अगदी चिमटभर सोडा आणि हे 3 चमचे चांगलं कडकडीत गरम केलेलं तेल. आता हे तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पिठात टाकल्यामुळे पीठ हलकं होतं आणि पर्यायाने आपल्या कापण्या छान खमंग खुसखुशीत आणि मऊ होतात. बऱ्याचशा वेळेस काय होतं, कापण्या अशा वातड होतात, नाहीतर खूप जास्त कडक होतात, ज्या की अजिबात खाताच येत नाही. तर तशा होऊ नये म्हणून ही अशी पद्धत करायची. आता आपण तयार केलेलं जे गुळवणी आहे ना, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बरं का. थंड केल्यानंतर या पिठात टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुमचं जर गुळवणी गरम असेल किंवा कोमट असेल ना, तरीसुद्धा कापणी वातड होते.
मग कापणी वातड न होण्यासाठी या दोन गोष्टी किंवा या दोन टिप नक्की लक्षात ठेवा. चला तर हे पीठ छान अशा पद्धतीनं मौसूद मळून घ्यायचं आहे. छान असा या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला कापण्या लाटून घ्यायच्यात. पीठ भिजत नाही ठेवलं तरीही चालतं. तर पटकन आता पोळपाट घेतलं, लाटणं घेतलं, अशा पद्धतीचा एक उंडा केला आणि झटकीपट अशी एक चपाती लाटून घेतली. ही चपाती लाटत असताना आहे ना आपल्याला थोडीशी जाड ठेवायची. जर तुम्हाला कडक हवी असेल ना थोडीशी तर तुम्ही मग पातळ लाटा आणि एकदम मंद आचेवरती तळा. पण जर मौसूद हवी असेल ना तर अशी थोडीशी जाडसर ठेवायची. अर्धवट लाटून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला खसखस टाकून घ्यायचे. खसखस टाकल्यानंतरसुद्धा एक 2-3 लाटणे फिरवायचे, म्हणजे खसखस आतमध्येपर्यंत रुतून बसते. आणि त्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला याला कापणीचा आकार देऊन घ्यायचा आहे. मला आठवतंय मी जेव्हा लहान होते ना तर माझी आजीसुद्धा कापण्या या तिखट पुऱ्या घाऱ्या ती करायची आणि त्यावेळेस तिची कापणी एक एक इतकी मोठी असायची आणि खूप छान तर लागायची चवीला. त्या कापणीची चव आणखीनसुद्धा माझ्या जिभेवरती रेंगाळते. आपण किती जरी प्रयत्न केला ना तरी आपल्यापेक्षा वयाने जे मोठे असतात किंवा आपली आई असू देत, आजी असू देत, यांच्या हातचं आपण जे खाल्लेलं असतं ना त्याची चव आणि सर कशालाच येत नाही. बरोबर आहे ना? चला तर इथं तुम्ही बघू शकता गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं आणि छान अशा या कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त मौसूद अशा ह्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता खमंग खुसखुशीतसुद्धा दिसत आहेत. सेम अशाच पद्धतीने ना मी राहिलेल्या सगळ्या पिठाच्या कापण्या करून घेते आणि तळून घेते. कसं झाले रानू? आवडलं का तुला? मी मागं सरको का बरं? आवडलं का तुला सांग? गोड आहे का तिखट आहे? गोड आहे होय. आणि बॅग घेऊन कुठे चाललास? अरे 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 हॅलोच. कापण्या करून झाल्या आणि रानूदेवानं त्या खाऊनही पाहिल्या. आता आपण करत आहोत तिखट पुऱ्या. तर त्याच्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं घेत आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ. आता आपल्याला एक वाटण करायचं आहे, तर त्यासाठी प्लेटमध्ये मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरला फिरवून घ्यायची आणि या पिठामध्ये टाकून घेत आहे. आता मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी अधिक करू शकता. सोबतच टाकून घेत आहे हळद आणि चवीनुसार मीठ आणि नेहमीप्रमाणेच खूप सारी बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर आणि आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि छान असं याचं आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळून झालेलं आहे. याचा आपल्याला खूप पातळही पीठ मळायचं नाही आहे, तर हलकं असं घट्टसर मळायचं, कारण की आपल्याला याच्या पुऱ्या काढायच्या आहेत. हातच्या दळणाला मला ग तांबड फुटियला, सावळा भरतार गवळी धारला उठियला.
दळण मी ग दळी पीठ पडत रवा रवा, माझ्या ग सावजीला तबकी धाडा मेवा. दळण दळीते बाई दळीतानंद, माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद. माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद. आषाढ स्पेशल आपला हा नैवेद्य तयार झालेला आहे आणि राधिका चालली आता देवाला दाखवायला. म्हणजे कसं ना, आम्ही खायला मोकळे, तर ह्या तिखट पुऱ्या, दही आणि सोबत कापण्या अशा पद्धतीचा हा नैवेद्य असतो. चला तर मग राधिका देवाला दाखवून घेईल. आमच्या घरात आहेत ना दोन किचन आहेत म्हणून बरं, नाही तर आम्हाला तर काय उपाशीच राहावं लागलं असतं. कारण की आहे ना, आता बघा चहा ठेवला होता आणि चहा ठेवल्यानंतर अचानक गॅस गेला, तर आम्ही हा सगळं चहा, चहाचे कप वगैरे सगळं घेऊन इथं वरती आलेलो आहेत, वरच्या शेगडीवरती. आणि असं अनेक वेळा घडतं, अनेक वेळा नाही, प्रत्येक वेळेस असंच घडतं. काही ना काही आमचं खाली चालू असतं आणि तेवढ्यात आमची खालच्या गॅस संपून जातो. आमचं ही कसरत चालूच असते. तर आता मस्तपैकी बाहेरचं वातावरण छान आहे, तुम्ही बघू शकता. आई आणि नाना आणि राणा हे तिघही जण बाहेर बसलेले आहेत आणि नाना मस्तपैकी आपण केलेल्या कापण्या आणि आपण काय म्हणतो ते तिखट पुऱ्या यांचा आस्वाद घेत आहेत, कुंडगुळे यांचा आस्वाद घेत आहेत. रानू, तू खाल्ली का तिखट पुरी? आवडली का तुला? हे नाही खाल्लं तू? हे नव्हतं खाल्लं. छान चहा आणि कापणी छान लागते. चमचे आणायचे राहिले की आता? एवढीच आहे, बस होईल का मला?
नाही ना.
आज बुधवार असल्यामुळे आमच्या गावचा बाजार. तर चहा पाणी झाल्यानंतर मी आणि राधिका दोघीजणी भाजीला गेलो आणि घरनं निघतानाच राधिकाला म्हटलेलं की आपण घरातनंच मोठी पिशवी नेऊयात. तर राधिका म्हटली नाही, दुकानी पिशवी आहे. आणि दुकानी गेलो तर भाऊजी म्हणले दुकानी पिशवी नाही. तर त्याच्यामुळे आमची एक मैत्रीण भेटली. मग आम्ही अशा पद्धतीने पिशव्यांची एक्सचेंज केली आणि भाजीपाला घेतला आणि परत हसत खेळत, काय म्हणतात ना, गप्पा ठप्पा मारत घराकडे निघालो.
आता आमचा लहान लय हुशार झालाय, मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. हे काय आहे? पुतल्याच्या पुढे हे काय आहे? कांदा.
कांदा.
आणि हे चपाती. मग कुत्रा काय खातो? कांदा खातो का चपाती खातो?
चपाती.
हो, बरोबर. आता हे काय आहे?
मंगूस.
मुंगूस नाही, ते खारुताई.
खरुताई.
आणि हे काय आहे?
चाला.
चाला नाही ते बाबू, शेंग आहे.
शेंगा.
हा, आणि हे काय आहे? अननस.
अननस.
मग हे खारुताई काय खाती?
अननस.
अननस नाही खाती, शेंगा खाती.
शेंगा.
शेंगा.
हा, आणि हे काय रे?
आता मी म्हणते.
हा, हे काय आहे? हे काय तुझ्याकडे बघून हसतंय, काय आहे ते?
ते ना वांगे.
हा, वन्नेर माकड. आणि हे काय पुढं? वन्नेरच्या पुढं काय आहे? शर्ट.
शर्ट.
आणि केळी, ह्या दोन्हीपैकी काय खातं वन्नर?
केळी.
हुशार आहे बाबू. आता हे काय आहे शेवट?
हंब्या.
हंब्या गाई, हंबा गाई. हा, आणि हे काय आहे?
हंबागाई. चाला.
आणि हे काय आहे?
शेंगदाणा.
हा, मग ते काय खात?
लक्षात राहते.
शेंगदाणे.
शेंगदाणा नाही खात हंबा.
हंबा काय खाते रानू?
चाला.
हा.
Very good.
भाजीवरनं आल्यानंतर खरं तर आज राधिकाच्या नादानी आहे ना, क्वचित असं मी एकटी जाते आणि कधी वाटलं तर मग राधिका, असं आम्ही दोघीजण सोबत जातो, म्हणजे जशी वेळ आहे आणि जसं टायमिंग आहे त्यानुसार. तर आज राधिका आणि मी गेलतो, तर त्याच्यामुळे खूप टाइमपास झाला. भाजी तर घेतली, भाजी काय मोजकीच घेतली, बराचसा भाजीपाला असा तिथंच खराब वाटत होता, त्याच्यामुळे घरीच आणला नाही. म्हटलं का आणायचं, निवडायचं, टाकून द्यायचं, मग त्यापेक्षा तो आणलाच नाही. अशा पद्धतीने आम्ही बचत केली. तर मग भाजीपाला घेतला. घरी आल्यानंतर भाजीपाला सगळा अगोदर नीट केला. म्हणजे मी पालेभाज्यांमध्ये शेपू आणली होती, मेथी आणला होता, पालक अजिबात आणला नव्हता, पालक तिथंच खराब होता. परत आणखीन कोथिंबीर, आपली कोथिंबीर आणि आणखीन आम्ही काय नीट केलं, आणखीन एक भाजी नीट केली. तर अशा 3-4 भाज्या नीट केल्या, कारण की काय होतं, आज आणलेली भाजी जर आज व्यवस्थित नीट करून ठेवली, काड्या कुड्या काढून ठेवल्या, तरच मग ते फ्रीजमध्ये पण कमी जागा लागते आणि ऐन टायमिंगला जेव्हा आपल्याला भाजी करायची असते त्यावेळेस गडबड होत नाही. दरवेळेस आम्ही त्याच दिवशीचा भाजीपाला त्याच दिवशी नीटनेटका करतो आणि मग फ्रीजमध्ये अरेंज करतो. तर मग या सगळ्याच्या दरम्यान असंच होतं, बुधवार ज्या ज्या दिवशी असतं ना, तर त्या त्या दिवशी सईचा अभ्यास घ्यायला आहे ना थोडंसं लेट होतं. तर आज मी 7:30 7:45 वाजता अभ्यासाला बसलेली आहे. तर त्याच्यामुळे आता सईचं चाललेला आहे अभ्यास. सई करते, हां अभ्यास करते, पण रिडिंग घेते तिचं मी. EVSचं तिचं रिडिंग चालू आहे. चला तर आता आधी हिचा अभ्यास घेते आणि हिचा अभ्यास घेते तर तोपर्यंत राधिका आज म्हणजे मी शक्यतो चपाती किंवा भाकरी जे काही असेल संध्याकाळचं ते माझ्याकडे असतं. पण आता राधिकाचा आवाज येतो थाप थाप थाप, राधिका करायला लागलेली आहे, कारण की हिचा अभ्यास घेत असाही मला उशीरच होईल, तर त्याच्यामुळे तिनं करते.
See, taste, hear, feel, Smell.
चला तर मग हा एवढाच होता आजचा आपला व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब, आणखीन सोबत आपले मसाले ऑर्डर करा, लाडू ऑर्डर करा. स्वस्त खा, मस्त रहा, हेल्दी रहा, ओके नाही? चला तर आता परत भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye.
Bye.